Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
लग्न समारंभात हरवलेले 11.30 लाखांचे सोन्याचे दागिने कोल्हापूर LCB शाखेच्या सतर्कतेमुळे मिळाले परत. भुदरगड पोलीस ठाणे हद्दीतील घरफोडी चोरी प्रकरणी सुमारे 11,30,400 रुपये किंमतीचे 126 ग्रॅम सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला मोठे यश मिळाले आहे. दिनांक 10 मे 2025 रोजी अनिकेत अजय सोनार, राहणार गारगोटी यांच्या लग्नाचे आयोजन करण्यात आले होते. या समारंभासाठी त्यांच्या अनेक नातेवाईकांनी उपस्थिती लावली होती. त्यामध्ये त्यांच्या आत्तेबहीण सौ दीपाली आनंद घोडके, राहणार नांदेड सिटी, पुणे या देखील सहभागी झाल्या होत्या. लग्न सोहळ्यानंतर 11 ते मे 12 दरम्यान त्यांच्या कपड्यांच्या बॅगेतून सुमारे 126 ग्रॅम सोन्याचे दागिने चोरीस गेले. याबाबत भुदरगड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. ही घटना अत्यंत गंभीर असल्याने पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना तपासाची जबाबदारी सोपवली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्या पथकाने तपास सुरू केला. घटनास्थळी जाऊन चौकशी केली असता समारंभात आलेल्या सुमारे 30 ते 35 नातेवाईकांची सखोल चौकशी करण्यात आली. त्यातून समजले की बारामती येथील एका महिला नातेवाईकाच्या बॅगेत दागिन्यांचा बॉक्स नजरचुकीने गेलेला होता. संबंधित महिलेस संपर्क साधून चौकशी केली असता दागिने सुरक्षित अवस्थेत मिळून आले. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने संपूर्ण कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून सोन्याचे दागिने ताब्यात घेऊन पुढील कार्यवाहीसाठी भुदरगड पोलीस ठाण्यात जमा केले आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.